श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तू जर आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुला मी तो आशीर्वाद देखील देईल आणि तुझ्याकडे ते चमत्कार देखील पाठवेल, पण तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकला पाहिजे. देव म्हणतात, मला माहीत आहे तू कोणत्या परिस्थितीतून जात आहेस. तुझ्या मनात खूप काही असे प्रश्न उभे आहेत ज्यासाठी तू माझ्याकडे आला आहेस. बाळा, जे कोणी तुला त्रास देऊन तुला त्या ठिकाणी मागे खेचू इच्छितात त्या ठिकाणाहून मी तुला बाहेर काढणार आहे. माझा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी कार्य करत आहे, तेव्हा निश्चिंतता मनात ठेव. जे कोणी काही लोक तुमच्या प्रगतीवर जळत आहेत, जे तुमचा काही कारणांनी द्वेष करत आहेत, तूच पुढे का जावे यावरून तुमच्यासोबत नेहमीच द्वेषाची भावना ठेवत आहेत, त्यासाठी खूप काही शिक्षा देवांकडून त्यांना प्राप्त होण्याची वेळ येत आहे. जेव्हा कोणी निरर्थक कुणावर जळण्याचे आणि कुणाला द्वेष भावनेने पाहण्याचे पाप करतो तेव्हा देव त्याला ती योग्य शिक्षा देखील देतात. तेव्हा जेव्हाही तुम्ही आपले कर्म करत असाल तेव्हा दुसऱ्याचे पाहू नका. स्वतः तुम्ही स्वतःच्या बळावर जे काही कर्म करत पुढे जाल तेव्हा ते तुमचे सच्चे कर्म ठरतील. तुम्ही जर इतरांना पाहून नियमितपणे दुसऱ्यांना लुबाडण्याची भावना ठेवाल, दुसऱ्यांना कुठेही पुढे न जाऊ देता फक्त आपणच पुढे जावे आणि माझाच विजय निश्चित व्हावा अशा भावनेने जर तुम्ही पुढे जाल तर ते देवाला मान्य होणार नाही. जे कोणी शत्रू तुमच्या विरोधात आहेत, जे कोणी तुमच्यासाठी नेहमीच कट रचू इच्छितात आणि तुम्हाला द्वेष भावनेने पाहू इच्छितात, त्यांचे कधीही कल्याण होताना पुढील आयुष्यात तुम्ही पाहणार नाही. ते ज्या कार्यात मन लावू इच्छितील त्यात त्यांचे मन देखील लागणार नाही आणि त्यांचे कार्य देखील पूर्ण होणार नाही, कारण ते योग्य मार्गाने आणि योग्य चांगल्या पद्धतीने कुणाबद्दलही विचार ठेवत नाहीत. त्यांच्यात ती ईर्ष्याभावना जागृत आहे, त्यामुळे देव त्यांना कुठेही यश येऊ देणार नाहीत. त्यामुळे ते तुमच्यावर रोष करणे थांबवून तुमच्यासमोर एक दिवस नतमस्तक होतील, कारण त्यांना त्यांच्यातली ती द्वेष भावना माहीत आहे, पण ते तरीही ती तुमच्यावर दाखवू इच्छितात त्यावेळेस देवाचा न्याय तुमच्यासोबत होऊन त्यांना नतमस्तक होण्याची वेळ देव नक्कीच त्यांच्यावर आणत असतात. तुमचेही पाय त्यांना एक दिवस धरण्याची वेळ नक्कीच येते. कारण जेव्हा कुणी सरळ मार्गावर चालून आपले कर्म करून जे हवे आहे ते प्राप्त करताना जर कुणी विनाकारण त्यांना त्रास देऊन पुढे येऊन त्यांना त्या गोष्टीत अडचणी आणू इच्छितात तेव्हा ते देवांनाही आवडत नाही आणि त्याच वेळेस देव त्यांना योग्य शासन करून त्यांना तो मान सन्मान त्यांच्याकडून हिरावून घेऊन त्यांना अगदी खालच्या पायरीवर ठेवतात. तेव्हा विश्वास ठेवा, तुमच्यासोबत जे कोणी असे काही वागत आहेत त्यांना तुम्ही काही दिवसातच त्या स्थितीला पाहणार आहात. तेव्हा बाळा, आपण आपले कर्म निश्चितपणे करत जावे. कुणाचाही हेवा दावा मनात ठेवू नये. आपले कर्म आपल्या योजनेनुसार जेव्हा तुम्ही पुढे करत राहाल तेव्हा देव तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला ते सुख, समाधान, आनंद आणि प्रगतीच्या अशा दिशा दाखवतील की ज्यामुळे तुम्ही सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती कराल. तेव्हा विश्वासाने तुम्हीही पुढे चालत राहा. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर संपूर्णपणे विश्वास आहे आणि ठाम मत आहे की स्वामी त्यांना नक्कीच पुढे जाण्यासाठी मदत करतील, त्यांना त्या योग्य संधी देतील, त्यांनी Shree Swami Samarth जय जय Swami Samarth लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू जितका जितका पुढे जाऊन तुला जे काही यश प्राप्त होते त्या यशाला पाहून तुझे शत्रूही निर्माण व्हायला लागतात. तेव्हा ते शत्रू तुझ्यावर विरोधाभास दाखवून तुझी प्रगती थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ते त्यात यशस्वी नक्कीच होत नाहीत. कारण तू देवाची भक्ती करून श्रद्धेने तुझ्या कर्मावर विश्वास ठेवून आणि देवांवर संपूर्ण श्रद्धा ठेवून आपल्या कर्मात मन लावून पुढे जातोस, त्या क्षणाला देवांचा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत राहून तुझ्या प्रयत्नांना यशस्वी करतो. होय बाळा, हेच सत्य आहे. पण त्याच वेळेस काही जे स्वतःच्या भरोशावर स्वतःसाठी काहीही निर्माण करू शकत नाहीत तेच तुझा द्वेष करण्यासाठी पुढे येतात, तेच तुझे शत्रू बनलेले तू पाहतोस. बाळा, कधी कधी मनुष्याचा हा स्वाभाविक स्वभावसुद्धा असू शकतो. कारण त्यामध्ये जेव्हा कुणी पुढे जाताना दिसते तेव्हा त्याच्या मनामध्ये ते द्वेषाची भावना निर्माण होते की तोच का पुढे, मी का नाही, असे अनेक प्रश्न त्याला भेडसावतात. पण तो त्या भगवंतावर विश्वास ठेवून आपले कर्म जर नित्य नेमाने पुढे चालवत राहिला तर त्याला देखील ते यश नक्कीच प्राप्त होईल. पण तो त्या द्वेषाच्या भावनेने ग्रसित राहून मागेच राहतो, कारण त्याच्या मनातली ती द्वेषाची भावना त्याच्या मनात ते नकारात्मक भाव निर्माण करते आणि जिथे नकारात्मक भाव उत्पन्न होतात तिथे प्रगती थांबते. होय बाळा, हेच सत्य आहे. तेव्हा तूही कधी तुझ्या मनात ती नकारात्मक भावना ठेवू नकोस, कधीही कुणाचे पाहू नकोस, कारण तू वेगळा आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर खूप भरभरून प्रेम करतो. आज जरी तुम्हाला कुठली कमतरता जाणवत असेल तर इतरांसोबत स्वतःची तुलना करू नका, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मी प्रत्येकाला वेगळे काहीतरी दिले आहे. ते तुमचे गुण असोत किंवा तुम्हाला आर्थिक प्राप्तीसाठी दिलेले साधन असो, प्रत्येकासाठी ते वेगळे आहे बाळा. तेव्हा तुझ्यासाठी जे नियोजन माझे आहे ते तुझ्या आयुष्यात तू पाहत आहेस आणि तू अधिकाधिक प्रगतीसाठी पुढे जाऊ इच्छितोस, तर मी माझा आशीर्वाद तुला देऊ इच्छितो. आजपर्यंत जर चुकून तुझ्या मनात कुणाबद्दल द्वेषाची भावना असेल, काही असे वाटत असेल की मी या जागी मागे राहिलो आणि तो पुढे निघून गेला, तर ते सगळं या क्षणाला थांबव. बाळा, तुझे भाग्य आणि तुझा भाग्योदय होण्याची, उजळण्याची वेळ आली आहे. तू आज हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण मी तुला खूप काही महत्त्वाचे सांगू इच्छितो. पुढील काळात तू ज्या काही कर्मात तुझे मन लावशील त्यात तुझी अत्यंत वेगाने प्रगती होताना तू पाहशील, कारण तू माझा सच्चा भक्त आहेस. तू श्रद्धेने आणि परिपूर्ण विश्वासाने माझ्यापर्यंत आला आहेस. तू जेव्हा नामस्मरण करतोस आणि ती इच्छा माझ्याकडे प्रगट करतोस तेव्हा ते चमत्कार व्हायला लागतात. आता काही क्षणात सुद्धा आणि कुणाला काही दिवसात सुद्धा ते माझे चमत्कार अनुभवता येणार आहेत. त्यांनी माझी पूर्ण श्रद्धेने आणि भगवंताची पूर्ण श्रद्धेने प्रार्थना आणि विनंती केली आहे की देवा, मला ते हवे आहे, त्यासाठी मी कर्मरत आहे, त्यात माझी प्रगती साध्य व्हावी यासाठी देवा मी तुमच्याकडे प्रार्थना करत आहे. तेव्हा बाळा, तुझी ती केलेली प्रार्थना, तुझी ती केलेली विनंती मी मान्य करतो आणि तुझ्यासाठी ते सुख, समाधान, आनंद, ऐश्वर आणि ती भरभराट मी देऊ इच्छितो. यासाठीच हा संदेश मी तुझ्यासाठी नियोजित केला आहे. तेव्हा या संदेशावर संपूर्ण विश्वास ठेव. आज या क्षणापासून तुझ्यातील ते जे शत्रू तुझ्यावर खूप काही लक्ष ठेवून तुझ्याकडे क्रूर दृष्टीने पाहत होते, त्यांच्या दृष्टीत आता तू त्या प्रेमाची भावना पाहू शकशील, त्या मैत्रीची भावना पाहू शकशील. हा सुद्धा तुला माझा आशीर्वाद. ते तुझे शत्रू नसून तुला आता सहाय्य करणारे ठरणार आहेत बाळा. तेव्हा जर तुझ्या मनात ती भावना असेल की ते माझे शत्रू आहेत, तर ती भावना माळून त्या जागी मी तुला प्रेमाचा आशीर्वाद देऊ इच्छितो. तुला मैत्रीची भावना जागृत करून ते आशीर्वाद देऊ इच्छितो. आणि तेच जे आजपर्यंत तुझा विरोध करत होते ते तुझ्याजवळ येऊन त्यासाठी तुला माफी देखील मागतील. हो, माफीचे शब्द वेगळ्या वेगळ्या स्वरूपात असतील, पण ते नतमस्तक नक्कीच होतील आणि तुझ्याकडेच ते मैत्रीचे संबंध ठेवू इच्छितील. बाळा, तेव्हा निश्चिंत राहा, कारण माझ्या आशीर्वादाने तुझे शत्रू आता मैत्रीत रूपांतर करून माझ्या आशीर्वादाने तुला प्राप्त होतील. पुन्हा तुम्ही ते सर्व काही आनंद प्राप्त कराल. बाळा, कधीही कुठेही तुझ्यासाठी माझा आशीर्वाद येत आहे, तेव्हा निश्चिंत राहा. कुठल्याही क्षणी माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी आणि तुझ्या पुढील भरभराटीसाठी माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. पुढे चालत राहा, आपल्या कर्मात मन लाव, मोठ्यांना मान सन्मान दे, लहानांना तुझे प्रेम दे, योग्य वेळ दे. देव म्हणतात, बाळा, तूही तुझ्या रागावर नियंत्रण ठेवणे सुरू ठेव, कारण त्यामुळे तुझ्या मनात द्वेषाची भावना उत्पन्न होऊ शकते. त्यामुळे जर तुला शुद्ध अंतःकरणाने माझ्यासोबत राहायचे आहे, माझे प्रेम प्राप्त करायचे आहे, माझा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे, तर मनाला शांत ठेव. नामजपात तुझे लक्ष लागेल, नक्कीच लागेल. तेव्हा नाम जप सुरू ठेव. तुझे मन ज्या भगवंताची प्रार्थना करण्यासाठी तुला उत्साहित करते त्या ईश्वराची, भगवंताची प्रार्थना वेळोवेळी करत राहा, कारण तिथून तुला ते आशीर्वाद प्राप्त नक्कीच होतील. यावर मी तुला हमी देतो की तू जी काही प्रार्थना करशील ते देव मान्य करतील. पुढील येणारा काळ तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंददायी ठरणार आहे. तुझे संपूर्ण कुटुंब तुझ्यामुळे आनंदित होणार आहे. त्यांनाही तुझ्यावर आणि तुझ्या केलेल्या कार्यांवर अभिमान वाटेल आणि ते अगदी आनंदात तुझ्यासोबत तुला योग्य तो मान सन्मान देऊन तुझे कौतुक करतील. होय बाळा, हे सत्य आहे. निश्चिंत राहा, काळजी मुक्त राहा. देवाचे अधिकाधिक नामस्मरण करत राहा. तुमचे कल्याणच होणार आहे. तुम्हीही स्वामीप्रिय बाळ, जो कोणी या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांना स्वामींचे आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर प्राप्त हो. त्यांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, जे काही शत्रू बनून त्यांना विरोधाभास दाखवत आहेत ते सर्व काही नष्ट होऊन त्या जागी त्यांचे प्रेमाचे संबंध शत्रुता मित्रतामध्ये परिवर्तित होत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. त्यांच्यात सुसंवाद होत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. त्यांचे शत्रूही त्यांचे मित्र होत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. ज्यांना कुणाला असे वाटत असेल की ते माझे शत्रू माझे मित्र होत, त्या सर्व स्वामी भक्तांनी होय स्वामी अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth.